नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल रवा बेसन लाडूची रेसिपी. अचूक प्रमाण आणि उपयुक्त टिप्ससहित असे परफेक्ट लाडू होण्यासाठी चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
दोन वाट्या रवा घेतला आहे आणि एक वाटी बेसन. हे मी विकतचंच बेसन आणलं आहे. आणि हा रवासुद्धा आपण रोज जो शिऱ्यासाठी वगैरे वापरतो, उपमा किंवा शिरा करण्यासाठी, तो घेतला आहे. आणि ह्याच वाटीच्या मापाने एक वाटी तूप घेतलं आहे. कोणतीही जाडबुडाची कढई घ्यायची, ह्यातलं अर्ध तूप घालून घेऊया. तूप चांगलं तापवून घेऊया. तूप गरम झालं की मीडियम फ्लेमवर दोन वाटी रवा घालूया आणि तो भाजून घेऊया. रव्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे. सुरुवातीला तरी मी फ्लेम मीडियम ठेवली आहे, मग जसा तो भाजा भाजत येईल तसा आपण फ्लेम लो करूया. रवा बारीक किंवा जाड कोणताही घेतला तरी चालेल, पण तो असा सतत ढवळत राहायचा.
साधारण दहा मिनिटांनंतर रवा छान भाजला गेला आहे आणि असा मोकळासुद्धा झाला आहे, त्यामुळे मी गॅस बंद करते.
आता हा भाजलेला रवा आहे तो आपण परातीत काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये बेसन पण भाजून घेऊ. आता मगाशी जे उरलेलं तूप होतं, अर्धी वाटी होतं, ते आपण आता घालूया. आता हे बेसन घालूया. सुरुवातीला जरा मोठा गॅस ठेवला तरी चालेल.
घरात बेसन भाजल्याचा खूप छान सुगंध येतोय. घराघरातून येणाऱ्या अशा फराळाच्या सुगंधामुळे दिवाळीची चाहूल लागायला लागते. आज आपण गोडाच्या पदार्थाने सुरुवात करतोय. खरं तर फराळाची सुरुवात करंजीने करावी असे म्हणतात, कारण करंजी शुभ मानली जाते. पारंपरिक दिवाळीला जशी सुक्या खोबऱ्यापासून करंजी करतात ती आणि ओल्या नारळाची करंजी अशा दोन्ही प्रकारच्या रेसिपीज मी याआधी अपलोड केल्या आहेत, तर त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. असं खमंग बेसन भाजायला साधारण दहा मिनटं लागली. गॅस बंद करते, पण कढई गरम असल्यामुळे थोडा वेळ असंच ढवळत राहावं, नाहीतर बेसन खूप जास्त भाजलं जाईल.
आता आपला भाजलेला रवा आहे तो मी त्यातच मिक्स करते.
रवा बेसन लाडवाचा महत्त्वाचा भाग म्हणजे साखरेचा पाक. तर त्यासाठी पातेलीत दोन वाट्या साखर घालू. रवा आणि बेसन ज्या वाटीच्या मापाने घेतलं त्याच वाटीने दोन वाट्या साखर घ्यायची. ह्या मापाने लाडू व्यवस्थित गोड होतात, पण कमी गोड हवे असल्यास साखर दीड वाटी घ्यावी. त्यात एक वाटी पाणी घातलं.
थोडी साखर घेतली, त्याच्या अर्धे बरोबर पाणी घेतलं. सुरुवातीला गॅस मीडियम ठेवला आहे साखर वितळेपर्यंत. चमच्याने असं हलवून साखर वितळून घ्यायची. बुडबुडे आल्यावर असं मी दोन मिनटं जरा ठेवते, म्हणजे साखर चांगली वितळेल. मीडियम फ्लेमवर ठेवला आहे गॅस.
आता लो लो फ्लेमवर चार ते पाच मिनटं जरा उकळू देऊया. आता आपलं होत आलं आहे पाक, कारण आपण हा चमचा शेवटचा जो थेंब येईल ना तो अशी तार सुटायला पाहिजे. तरी अजून थोडा वेळ मी ठेवते, कारण अजून हवी तशी तार नाही आली आहे त्याला. त्या लाडवांना पाक फार महत्त्वाचा आहे, एकतारी पाक हवा. हे बघा, एकदम शेवटचा थेंब येतो ना त्याला अशी तार सुटते.
आता ऑलमोस्ट झालेला आहे, पण तरी आपण एका डिशवर घेऊन चेक करूया.
तर मी गॅस बंद करते, कारण त्याला एकतारी पाक झाला आहे. बघा तुम्हाला दिसेल, दिसतो ना? बघा एकतारी पाक झाला, दिसते ना तार? बघा असं. आता हा तयार पाक आपण मिश्रणात ओतूया. सगळं मिक्स करून घेऊया.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला मी अपलोड केलेल्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल.
आता हे लाडवाचं मिश्रण साधारण दीड ते दोन तास आपल्याला गार व्हायला लागेल, मगच आपण त्याचे लाडू वळू शकतो.
त्यामुळे ते आता आपण झाकून ठेवूया. पण झाकून ठेवलं तरी अर्ध्या अर्ध्या तासाने चेक करायचं. घट्ट झालं आणि लाडू वळायला बरोबर वाटलं तर लगेच लाडू वळायचे.
यात आता मी एक चमचा वेलची पावडर घातली आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण आतमध्ये घालू शकता.
हे आता मी दीड तासानंतर चेक करते, तर मला असं वाटतं लाडू वळायला आता हे बरोबर आहे. त्यामुळे आपण आता लगेच लाडू वळायला घेऊया. हाताने सगळं आधी मोकळं करून घ्यायचं, म्हणजे कुठे गठ्ठे राहिले असतील तर ते काढून टाकायचे. हाताने दाबल्यावर असा गोळा व्हायला हवा. मिश्रण फडफडीत किंवा गोळा होत नाही असे वाटत असेल तर अगदी थोडासा दुधाचा हपका मारावा. थोडं म्हणजे दोन चमचे म्हणजे टीस्पून एवढा, जास्त नाही, किंवा दोन टीस्पून वितळलेले तूप घातले तरीसुद्धा चालेल. बाकी आपण घेतलेल्या मापाने अगदी परफेक्ट लाडू होतील. मला एका हाताने लाडू वळता येत नाहीत म्हणून मी दोन्ही हाताने वळते. त्यावर तुम्ही बदाम, काजू, बेदाणे काही लावू शकता. काजू अर्धा करून लावला की त्यात छान बसतो. हा बघा, एक लाडू तयार झाला. असेच बाकीचे लाडूही करून घेऊ.
आता हा शेवटचा लाडू करून बघूया, म्हणजे शेवटच्या लाडवापर्यंत मिश्रण कसे छान राहिले ते कळेल. आपले एकूण सोळा ते सतरा लाडू झाले. अशा प्रकारे यापेक्षा जास्त लाडू करायचे असतील तर तसे प्रमाण वाढवू शकतो. एक लाडू आपण फोडून बघूया कसा छान बांधला गेला आहे आणि चवीलाही अतिशय सुंदर झाले आहे ते लाडू. आजची रवा बेसनाच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअरही करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.